नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया खमंग अशी आंबट गोड चवीची Gujrati kadhi. Gujrati kadhi आपली इथं तयार आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं एक लिटर मी ताक घेतलेलं आहे आणि हे पहा, एक लिटर मी ताक घेतलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही दह्याचं ताकही करून करून घेऊ शकता. इथं मी ता माझं तूप निघालं, तुपाचं माझ्याकडे ताक होतं, ते ताक मी घेतलेलं आहे. त्या ताकामध्ये पाच ते सहा चमचे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आता ज्या पळीने मी हे ताक ढवळून घेते त्याच पळीने मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. पण जर तुम्ही टेबल स्पूनने मेजर कराल तर पोहे खायच्या चमच्याने पाच ते सहा चमचे बेसन पीठ घ्या आणि या ताकामध्ये हे बेसन पीठ छान असं आपल्याला सगळं मेल्ट करून घ्यायचं आहे. अजिबात गाठी ठेवायच्या नाही आहेत बेसन पिठाच्या, पूर्ण ह्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. अगदी ताक तुमचं किती आंबट आहे त्याच्यावरती तुम्ही, किंवा दही किती आंबट आहे त्याच्यावरती बेसन पिठाचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. खूपच आंबट जर ताक दही असेल तर बेसन पिठाचं प्रमाण वाढवू शकता आणि ताक दही जर कमी आंबट असेल तर बेसन पीठ तुम्हाला अंदाजाप्रमाणे तुम्ही घालून घालून घ्या की जेणेकरून एकदमसुद्धा आंबटपणा कढीचा कमी नाही व्हायला पाहिजे. तर हे पहा, अशा प्रकारे हे पूर्ण सगळं आपण पीठ मेल्ट करून घेतलं. आता माझं ताक एक लिटर ताक आहे, बऱ्यापैकी आंबट आहे, तर मी सहा चमचे किंवा एक पळी इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे पूर्णपणे हे बेसन पीठ मिक्स करून घेतले आपलं आपण ताकामध्ये. फार छान चवीची ही कढी होते. अगदी डाळ खिचडी करायची, आपण जी मूग डाळ खिचडी करतो त्या मूग डाळ खिचडीबरोबर याची चव अप्रतिम लागते. दोन चमचे आपण लोणकडं तूप घेतलेलं आहे हे पहा, आणि तुपावरती ही कढी फोडणीला टाका तुम्ही, अप्रतिम चवीची ही कढी होते. दोन चमचे तूप घेतलं, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा आपण मोहरी घेतलेली आहे. मोहरी ऑप्शनल आहे, गुजरातकडे मोहरी कमीत कमी फोडणीला घालतात, जिऱ्यावरती ही कढी फोडणीला देतात, पण मी जिरे आणि मोहरीची फोडणी केलेली आहे. अर्धा चमचा शहाजिरे आणि एक चमचा मोहरी घेतली. काही खडे मसाले घेतले, त्याच्यामध्ये चार लवंग, दोन दालचिनी, चार मिरी दाणे घेतले, अर्धा चमचा धणे घेतले, आठ ते दहा आपण कढीपत्त्याची पानं घेतली, अर्धा चमचा मेथी दाणे घेतले, दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण, आणि इथं ठेचा घेतलेला आहे. आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण ठेचा घेतलेला आहे. लसूण ऑप्शनल आहे, गुजरातकडे लसूण कमीत कमी खाल्ला जातो, पण इथं मी आपल्याला कढीला आणखीन छान चव यावी म्हणून मी थोडासा लसूणही घेतलेला आहे. तर हे पहा, छान असं लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा करून घ्यायचा आपल्याला आणि हे जाडसर करून घ्यायचे.
जाडसर ठेचा करून घ्यायचा आणि तुपावरती खमंग ही सगळी फोडणी परतून घ्यायची. अर्धा चमचा हिंग घ्यायचा आणि ही सगळी फोडणी छान असा कच्चा वास त्याचा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. फार छान चवीची कढी होते ही. अगदी आपण जो गरम मसाला किंवा खडे मसाले घातले, या खड्या मसाल्याचा सुद्धा स्वाद कढीमध्ये त्या ताकामध्ये उतरतो आणि फार छान चवीची. तुम्ही करून पहा ही कढी आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमची कढी कशा प्रकारे झाली. आणि हे पहा, छान असं दोन चमचे तुपावरती, अगदी तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलावरती ही कढी फोडणीला टाकू शकता. आणि धणे जे घातलेले आहेत मी, धणे मेथी, मेथी दाण्यामुळे ह्या कढीला छान चव येते. आणि धणे जेव्हा आपण कढी खातो भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर, तर धणे दाताखाली आले की फार छान चवीचे फार छान चवीची ही कढी लागते. आता हे पहा, मी जे ताक आणि पिठाचं मिश्रण केलं होतं ते आपण फोडणीला घेऊया. थोडंसं या बाउलमध्ये पीठ खालच्या बाजूला राहिलं तेही व्यवस्थित ढवळून आपण घेऊया. हे पहा, आणि ही कढी जास्ती पातळ नसते, जास्ती घट्ट नसते, मीडियम साईजची, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ही कढी असते. आता ही पूर्ण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढं पाणी घ्या वरती आणि ही पूर्ण असं अशा प्रकारे पळीच्या साह्याने व्यवस्थित असं एक सारखं हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. हे पहा, जसं जशी कढी ही शिजत जाते तसं तसं त्याचं बेसन पीठ जसं कढीमध्ये शिजतं तशी ही कढी घट्ट होत जाते. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे, साखर घ्यायची आहे. एक चमचा मी साखर घेतलेली आहे. आता कढी किंवा दही किंवा ताक किती आंबट आहे त्याच्यावरती तुम्ही साखरेचं प्रमाणही ठेवू शकता. साखर आणि पीठ तुमच्या दही किंवा ताक किती आंबट आहे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. एक च दोन चमचे मी साखर घेतली, पोहे खायचे चमचे, आणि छान असे हे साखर आणि मीठ पूर्णपणे आपल्याला एकसारखं कढीमध्ये ढवळून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती ही कढी छान उकळून द्यायची आपल्याला. कढीला उकळी फुटेपर्यंत आपण चमच्याच्या साह्याने ही कढी ढवळून घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकत असाल ही कढी छान अशी उकळते आहे आपली. जशी जशी कढी उकळेल तसं तसं त्याला घट्टपणा येत जातो. आणि हे पहा छान अशी आणि हे पहा छान अशी घट्टसर आपली कढी झालेली आहे. जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही. आणि अशाच प्रकारे ही जी कढी आहे ही कढी आपल्याला सात ते आठ मिनिटांसाठी उकळून द्यायची आहे. कढी उकळली तरी फुटत नाही, कारण आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. कोणत्याही कढीमध्ये, ताकाच्या कढीमध्ये किंवा दह्याच्या कढीमध्ये ज्यावेळेस तुम्ही बेसन पीठ वापरणार त्यावेळेस ती कढी अजिबात फुटत नाही. तर हे पहा, अशा प्रकारे चमच्याच्या साह्याने किंवा पळीच्या साह्याने व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायची आणि एक सात ते आठ मिनिटांसाठी छान अशी ही उकळली की संपूर्ण मसाल्याचा जो सुगंध किंवा स्वाद आहे तो मसाल्याचा स्वाद आणि आपलं बेसन पीठ व्यवस्थित शिजलं जातं आणि मसाल्याचा स्वाद पूर्णपणे या कढीमध्ये उतरतो. आणि अशा प्रकारे Gujrati kadhi फार छान चवीची होते ही आंबट गोड चवीची Gujrati kadhi तुम्ही करून पहा. आणि याच्याबरोबर डाळ खिचडी चवीला फार छान लागते. अगदी आपल्या गरमागरम वाफळत्या भाताबरोबरही ही खिचडी चवीला फार छान लागते. चपाती, भाकरी, रोटी, नान याच्याबरोबर याचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. आणि पुन्हा आपल्याला भेटायचं आहे अशाच छान नवीन नवीन रेसिपीसोबत. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनल. आता ह्या कढीला आपण थोडंसं तडका देऊया. एक दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये जिरे, मोहरी, अगदी दोन हिरव्या मिरच्या किंवा लाल पिकलेल्या मिरच्या, अर्धा चमचा हिंग आणि याची फोडणी आपल्याला कढीला करायची. अप्रतिम चवीची ही कढी होते. तुपाची जेव्हा ही फोडणी अशी चरचरीत फोडणी कढीला बसते, कढी चवीला फार छान लागते. करून पहा तुम्ही. आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने तर आपण कढी नेहमीच करतो, पण एकदा गुजराती पद्धतीने ही कढी करून पहा. आंबट गोड चवीची कढी फार छान अप्रतिम चवीची होते. आता थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि हिरवी कोथिंबीर घालून ही कढी खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालायची वरून आणि मी गरमागरम वाफळत्या भाताबरोबर किंवा गरमागरम चपातीबरोबर या कढीचा स्वाद घ्यायचा आहे. अगदी डाळ खिचडीबरोबरही ही कढी चवीला छान लागते आणि अशा प्रकारे करून पहा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.